मागं पाहिजे तुम्ही थोडं.
हॅलो.
नमस्कार, माझं नाव नागेश बोरे, ग्रोटेक ॲग्री सायन्सचा एक प्रतिनिधी म्हणून बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्ये मी वर्किंग करतो. आपण जसं की मागच्या वेळेस आपण याच केळीमध्ये एक व्हिडिओ आणि फोटोज जे वगैरे जे आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचले होते, जसं की केळीची पहिली कंडिशन काय होती, आताच्या स्थितीमध्ये काय बदल झालेला आहे.
हॅलो. मी म्हणून छोल्याची भाजी करा म्हणून.
आपण जसं की ग्रो न्यूट्रिका किट आपली अठ्ठावीस किलोमध्ये व तसेच आपण भूग्रो याचा बेसर डोस या केळीला ज्यावेळेस टाकला होता त्या दिवशी आपण एक व्हिडिओ बनवला होता.
हा. हॅलो.
ते व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवलेला आहे.
कोणत्या दिवशी?
तरी बी त्यांच्या माध्यमातून आप- ज्यावेळेस आपण टाकलं त्यावेळेस आपल्यासोबत शेतकरी गजानन भाऊ यांचा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. त्यावेळेस ज्यावेळेस आपण खत टाकू लागलो, बेसर डोस टाकू लागलो, त्यावेळेस केळीची कंडिशन काय होती आणि आता त्याच्यामध्ये काय बदल झाला आणि त्यांना काय काय इम्प्रुव्हमेंट मिळाली, काय काय जास्ती माहिती, ते जे ब- थोड्याफार प्रमाणात जे आता त्यांना जो रिझल्ट दिसला तो रिझल्ट आपल्याला ते व्यक्त करतील.
मुख्य काय?
नमस्कार, मी गजानन बबनराव वानखडे, राहणार सोगळा येथील एक अल्पभूधारक शेतकरी असून कास्तकार कृषी सेवा मान- केंद्रामार्फत मला जे काही भूषण वाघ यांच्यामार्फत जे काही भू ॲग्रो आणि ग्रो न्यूट्रिका या खताचा त्यांनी मला यूज करायला सांगितलं.
बाप्पा रे. हम्म. बापा रे. बरं, मी काय म्हणतो, छोल्याची भाजी करा ना. छोल्याची भाजी तर आणून झाली ना त्याले. शेंगा नाही आणू काय थैली भरून अडून?
ते खत यूज केल्यानंतर किंवा त्याच्या पहिले
देऊ काय आणून?
जो काही मी माझा अनुभव सांगत आहे की खरोखर एक अप्रतिम असा अनुभव आला. मी सर्व शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की एक वेळ तरी या खताचा वापर करावा आणि स्वतः अनुभव घ्यावा.
मी उद्या परवा परवा दिवशी. हो.
ते किटमध्ये हे त्याच्यामध्ये.
हा, भाजी.
नाही, ते किटमध्ये.
हां, या किटमध्ये तुम्हाला मी सांगू इच्छितो मॅग्नेशियम सल्फेट आणि फेरस सल्फेट, तसंच इंडोमायकोरायझा आणि कॅरियर बेस्ड कॉन्सर्टी आहे आणि तसेच मॅग्नेशियम सल्फेट आणि micro Newton Newton Mix micronutrient अशा खताचा समावेश असून
मायक्रोरायझ mix mix micro.
हम्म.
एक अप्रतिम रिझल्ट असा मला आला. सर्व शेतकऱ्यांना मी हेच सांगू इच्छितो की एक वेळ तरी हे खत यूज करून पाहावे आणि स्वतः अनुभव घ्यावा.
जो काही एक इकडे ट्रिप गेली आमची, ट्रिप मध्येच त्याचा खूप खर्च झाला.
नमस्कार.